सर्वांना रामकृष्ण हरी, राधे राधे. गेले 7 दिवस आपण या ठिकाणी भागवत कथेचं श्रवण केलेलं आहे. सर्वांना त्या ठिकाणी भगवंताचं द्वार उघडं करून आज आपल्या मुक्तीराम महाराजांनी या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी सुंदर अशी भागवत कथा माझे बंधू आदरणीय मुक्तीरामजी महाराज खांडे यांनी ही भागवत कथा आज संपन्न केलेली आहे. त्याबद्दल मी अंतकरणपूर्वक या ठिकाणी त्यांचे ऋण व्यक्त करते. कारण या ठिकाणी सगळी सेवा ही निष्काम सेवा माझे बंधू मुक्तीराम महाराज खांडे यांनी केलेली आहे. ताई म्हटलं, तुला कमी पडलं तर मी देणार आहे, मी 1 रुपयाही घेणार नाही. कसलाही कुठलीही अपेक्षा न करता या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्ती फक्त माझ्यावर प्रेम आणि माझ्या पतिराजावर, मी त्यांना राजे म्हणायची लाडानं, आवडीनं. कंठी प्रेम दाटे, नयनी नीरलोटे, खऱ्या प्रेमाचं प्रतीक हे. आणि एक गोष्ट, ज्यावेळी शब्द मुके होतात ना, त्यावेळी अश्रू त्या शब्दांची उणीव भरून काढत असतात. आणि म्हणून माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत, आज मी निशब्द झालेले आहे. माझ्यावर असणाऱ्या, माझ्या कुटुंबावर असणाऱ्या प्रेमामुळे आज एवढी मोठमोठी माणसं ज्यांच्या तारखी भेटत नाहीत. खरं पाहायला गेलं आपण कीर्तनकारांची तारीख घेतल्यानंतर कीर्तनकारांना फोन करावा लागतो, साखरे बाबा. पण सकाळी 8, 8:30ला मला फोन आला त्यांचा, ताई मी कधी येऊ, मला सांगा मी कधी येऊ, तुम्ही म्हणाल त्यावेळेत. कारण इथलं उरकायला, कारण हा शेवटचा दिवस असल्या कारणानं उशीर होईल. त्यांनी मला स्वतः फोन केला, मी कधी येऊ. 2-3 फोन झाले सकाळपासून. सांगायचंय काय मला की हे फक्त प्रेम करू शकतात आणि खरं प्रेम हे कुठल्याही अपेक्षेच्या रहित असतं, अपेक्षेच्या विना असतं, तिथं स्वार्थ नसतो. खऱ्या प्रेमाचं प्रतीक फक्त निस्वार्थ आणि त्या ठिकाणी अपेक्षा रहित असणं, त्याच्यासाठी कधीही अवेलेबल होणं, मला असं वाटतं नक्की खरं प्रेम यालाच म्हणत असतील बरं का. आणि एक आवाज, काल मी आवाज दिला तुमच्या गणेश दादाला, अगोदर सांगितलंही नव्हतं, कल्पनाही नव्हती. गणेश दादाला फोन केला आणि 10व्या मिनिटामध्ये गणेश दादा माझ्याजवळ पोहोचला होता. खरं पाहायला गेलं ही सगळी माझ्या माहेरची माणसं आहेत, बसलेले आहेत ना, ही सगळी माझ्या माहेरची माणसं आहेत. कारण काही काही ठिकाणी बऱ्याचदा असतं सासरची माणसं तेवढी कामाला येत नाहीत बऱ्याच ठिकाणी. पण माझी जरी आज दीर असली, ती सासरची माणसं आहेत, पण माझ्या मागे माझ्या सख्ख्या भावापेक्षा जास्त माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माझे दोन दीर सदैव माझ्यासाठी उभे आहेत बरं का. फक्त त्यांच्याकडे पाहिलं तरी त्यांना कळतं आता वहिनीला काय लागतंय बरं का. आणि आईपेक्षा जास्त प्रेम करणारे माझ्या सासूबाई, त्याचबरोबर माझे सासरे, खरं पाहायला गेलं त्यांना आणखी वयाचे 82 वर्ष होऊन सुद्धा त्यांना चष्मा सुद्धा लागलेला नव्हता. आणि रात्रभर ते ग्रंथ वाचायचे, झोप येत नसायची, 3-3, 4-4 वाजेपर्यंत ग्रंथ वाचत बसायचे. आणि सारखं राजा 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 म्हणायचे ते माझ्या मिस्टरांना, माझ्या पतिराजांना. राजा तू कुठेस रे, तू असा कसा गेलास रे, कुणाची गाडी थांबवायची, आमच्या राजाला पाहिलं का तुम्ही? हे शब्द माझ्या सासऱ्यांचे होते. आणि खऱ्या अर्थानं माझ्यावर भरभरून प्रेम करणारा हा सासरचा माझा परिवार, त्यामध्ये माझ्या जाऊबाई मनीषा आणि रेखा सख्या बहिणीसारखं माझ्यावर जीवापाड प्रेम करतात. अजूनपर्यंत मी किचनमध्ये पायही ठेवला नाही, गेली 7 दिवस झालं किचनमधलं कुठलंही काम केलेलं नाही. खऱ्या अर्थानं आज माझ्यावर प्रेम करणारी सर्व माझी माणसं आणि खरी खरी त्या ठिकाणी कमाई हीच आहे बरं का जीवनामध्ये. आपल्याबद्दल आपल्या सासरच्या माणसांनी नाव काढावं, आपल्या मागे आपलं नाव निघावं. मला तरी किमान वाटतं जीवनातली खरी कमाई स्त्रियांच्या दृष्टीने हीच आहे, याच्यापेक्षा वेगळी होऊच शकत नाही बरं का. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय मुक्तीरामजी महाराज खान, माझा भैया, त्यांनी ही सेवा गेली 7 दिवस आपल्यासमोर केलेली आहे. भगवंताचं द्वार आपल्यासाठी मोकळं केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज आपण म्हणतोय की माणसांचा काही भरोसा नाही बरं का, खरंच माणसाचा काही भरोसा नाहीये. सकाळी बोललेला माणूस दुपारी परत भेटेल की नाही याची गॅरंटी राहिलेली नाहीये. म्हणून एकमेकावर प्रेम करा, प्रेमानं बोला, राग द्वेष तिरस्कार सोडून द्या. आणि हीच खऱ्या अर्थाने भागवत कथेची सांगता असेल, भागवत कथेचं सार्थक असेल की आपण राग द्वेष तिरस्कार हा सोडून देऊन आपला प्रत्येक क्षण शेवटचा आहे असं म्हणून जगलं तरच खरं माणसानं जगलं असं म्हणायला हरकत नाही बरं का. किती येतील माणसं, किती जातील त्याची गणती नसते, पण आपण गेल्यानंतर मागच्या माणसांनी 50-50 वर्ष आपलं नाव काढावं, माणसाला किमान एवढं तरी करून जावं आयुष्यामधून. आणि खरी जीवनाची कमाई हीच आहे बरं का, माणसाची खरी जीवनाची कमाई हीच आहे. मी कुठेही गेले, मी कुणाला ओळखत नाही माझ्या मिस्टरांच्या मित्रांना सगळ्यांना, पण कुणीतरी कुठंतरी भेटलं ते गायकवाड साहेब ना, हा आमचे मित्र होते बरं का, सहज म्हणतात. बऱ्याचदा रिक्षेवाले सुद्धा म्हणतात आमचे मित्र होते. म्हणजे सांगायचंय मला, मोठ्या सेठजी पासून ते रिक्षा चालकापर्यंत, भाजीवाल्याच्या गाडीपर्यंत त्यांची मैत्री होती. प्रेमानं जिव्हाळ्यानं ते सगळ्यांशी बोलायचे बरं का. आणि सगळी माणसं रस्त्याने जात असताना ते मला ओळखतात, पण मी त्यांना ओळखत नाही. ते सांगतात मला, ताई तुमचे पतिराज आमचे मित्र होते बरं का, काय स्वभाव होता हो. आणि माणसाच्या जीवनाची खरी कमाई, माणूस कसा जगला ना तो गेल्यानंतरच खरा कळतो बरं का. आणि म्हणून माझे पतिराज आज भगवंताच्या पायात जवळ असतील, भगवंतांना त्यांच्या हृदयात त्यांना जागा द्यावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी या भागवत कथेच्या निमित्तानं करते.
तसेच माझे सासरे सुद्धा अत्यंत प्रेमळ व्यक्तिमत्व, अनेक विद्यार्थी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये घडवले आणि गेल्या फेब्रुवारीमध्ये त्यांना जाऊन 1 वर्ष कंप्लीट झालं. आमच्या घराचा आधारवड हरवला, माझ्या लेकरांच्या पाठीवरून हात फिरवणारा एक हक्काचा हात, तो सुद्धा भगवंताने त्याच्याजवळ बोलवून घेतला. खऱ्या अर्थानं चांगली माणसं त्याला आवडतात, त्यालाही त्याच्याकडे काही काम पडत असेल ना, चांगली माणसं सगळ्यांनाच आवडतात, तशी देवाला सुद्धा आवडतात. पण ठीक आहे देवा, बोलवलंच ना त्यांना, अवेळी नेलंच ना त्यांना, तुझ्या जवळ ठेव, व्यवस्थित पुढचा जन्म त्यांचा सुंदर प्रकारच्या योनीमध्ये घाल, सुंदर त्यांना सुख समृद्धी दे, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करते आणि थांबते. सर्वांचे पुन्हा एकदा अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करते, धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. पुढचा कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, ज्यांना युट्यूबला आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, फार उत्सुकता आहे बरं का महाराज कीर्तनाची, पण वेळ झालेला आहे, त्याबद्दल आणखी एकदा दिलगिरी व्यक्त करते. फार उत्सुकता या ठिकाणी सर्व मंडळी. खऱ्या अर्थानं बाबांचे मी खूप धन्यवाद व्यक्त करेल. या ठिकाणी आलेले हरिभक्त परायण आमचे गणेश महाराज बोचरे असतील, हरिभक्त परायण आमचे मोहनदास महाराज आहेत, हरिभक्त परायण अंगद महाराज आहेत, हरिभक्त परायण संतोष महाराज आहेत.